दरम्यान सुप्रिया सुळे यांनी काय मागणी केली आणि त्यांच्या मागणीवर शेळकेंनी काय आक्षेप घेतलेला आहे पाहूयात.
त्यांनी पूर्ण माझं ऐकलं नाही. मी असं म्हणले, मावळला दिलं त्याबद्दल आमचे आभार आहेत, कारण का मावळ ही महाराष्ट्राचा आणि जिल्ह्याचा महत्वाचा मतदारसंघ आहे. जो न्याय तुम्ही मावळला देता तोच आपण बारामती आणि शिरूरला द्यावा एवढीच अपेक्षा होती. तर ते नाराज झाले, ते म्हणले बारामतीला खूप आतापर्यंत दिलाय, तेव्हा आम्ही कुठे बोललो. आता त्याच्यावर मला उत्तर देणं फारसं महत्वाचं वाटत नाही. त्यांनी हा प्रश्न पालकमंत्र्यांकडे रेज करावा.
मावळला अधिकचा निधी मिळाला, अधिकचा निधी मिळाला हे सातत्याने बोलणं आम्हाला योग्य वाटलं नाही. आणि म्हणून स्पष्टपणाने माझी भूमिका मांडली की बारामतीला जेवढा निधी मिळाला तेवढा आजपर्यंत मावळला मिळाला नाही आणि मावळला जर मिळत असेल तर त्याचा आम्ही पाठपुरावा करतोय. आणि पालकमंत्री म्हणून आदरणीय अजितदादांनी जो काही निधी दिलेला आहे त्या निधीचं देखील आम्ही स्वागत करतो. इतर तालुक्याला देखील मिळावा ही आमची देखील भावना आहे.